नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना पोकरा योजना 2025 साठी फॉर्म भरायचा आहे, आता ते तुम्ही भरू शकता तुमच्या मोबाईलवरून, ते पण घर बसले एकदम सोप्या पद्धतीमध्ये. चला तर मित्रांनो, बघूया याची ऑनलाईन स्टेप काय असेल ते. सर्वप्रथम तुम्हाला ही वेबसाईट लॉग इन करायची आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता येथे तुम्हाला तुमचा 11 अंकी फार्मर ID क्रमांक भरायचा आहे. तो क्रमांक भरून तुम्हाला इथे कॅपचा कोड फिल करून सबमिटच्या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला एक आधार OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथं टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन झाल्यावर तुम्हाला पुढे चालून असा इंटरफेस दिसून येईल. येथे तुम्हाला आवश्यक ती माहिती भरायची आहे. येथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अपंगत्व असल्यास होय किंवा नाही या बटनावर क्लिक करून तुमचं जे आहे ते ऑप्शन इथं निवडायचं आहे. येथे तुम्हाला तुमचा जो जात प्रवर्ग आहे तो जात प्रवर्ग इथे निवडून घ्यायचा आहे. जात प्रवर्ग निवडून झाल्यास तुम्हाला खालच्या बाजूला येथे प्रोफाईल अपडेट करा या बटनावर क्लिक करून पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर तुमचं जे आहे ते ॲड्रेस टाकून तुम्हाला प्रोफाईल अपडेट करा आणि पुढे जा या बटनावर परत क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला पुढे येथे पाणी स्रोत आणि ऊर्जा स्रोत असे दोन ऑप्शन विचारले जातील. तुम्हाला इथे संपादित करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जे ऑप्शन दिसतात ते ऑप्शन तुम्हाला निवडायचे आहेत. त्यासाठी जर तुम्ही पाणी स्रोत होय हे ऑप्शन निवडले तर तुमचे जे आहे ते इथं ऑप्शन क्लिक करून खाली ऊर्जा स्रोत निवडायचा आहे. ऊर्जा स्रोतमध्ये तुमचं जे आहे ते ऑप्शन निवडा, नसेल तर नाही करा आणि सबमिट करून नेक्स्ट करा. हे सगळं सबमिट झाल्यावर तुम्हाला इथून बॅक व्हायचं आहे. बॅक झाल्यानंतर तुम्हाला डॅशबोर्डवरती 3 डॉट दिसत आहेत, त्या 3 डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यावर तुम्हाला नवीन बाबीसाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला येथे घटक निवडायचे आहेत, म्हणजे जी योजना तुमच्या तुम्हाला शेतात पाहिजे ती योजना तुम्हाला इथून निवडून घ्यायची आहे. पुढे तुम्हाला घटकाचे नाव निवडायचे आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही घटकाचे नाव निवडून घ्या. मी येथून वृक्ष लागवड हे घटक निवडून घेतो. खाली तुम्हाला जे घटक पाहिजे ते घटक आणि तुमचे अंतर हे किती बाय कितीमध्ये करायचे आहे ते तुम्हाला निवडून पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला पात्रता दाखवली जाईल. जर तुम्ही या घटकासाठी पात्र असाल तर पुढे जा या बटनावर क्लिक करून तुमच्या सर्वे नंबरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खालील माहिती किती आरमध्ये तुम्हाला हे घटक पाहिजेत ते तुम्हाला इथं टाकून पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर अर्ज करण्यासाठी पुढे जा या बटनावर क्लिक करून तुम्ही पुढे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक हमीपत्र दिसेल. तुम्हाला इथं सगळे घटक वाचून टिकमार्क करायचे आहे. सर्व घटक टिकमार्क केल्यावर तुम्हाला सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
पुढे सबमिट केल्यावर तुमचा फॉर्म यशस्वीरित्या भरला जाईल आणि या फॉर्मची प्रिंट काढण्यासाठी प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही प्रिंट काढू शकता. प्रिंट काढून झाल्यावर तुमचा फॉर्म भरला असे गृहीत धरण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मची स्थिती चेक करायची आहे. स्थिती चेक करण्यासाठी तुम्हाला डॅशबोर्डवरती परत जायचं आहे. येथे तुम्ही माझे अर्ज या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या अर्जाची स्थिती बघू शकता. पुढे चालून जर तुमचे अर्ज अप्रुव्हल झाले तर तुम्ही अनुदान मागणी या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या अनुदानाची मागणी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही पोकरा योजनेचा अर्ज घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून भरू शकता. अशाच नवनवीन योजनाचा लाभ घेण्यासाठी आजच आमच्या शेतकरी योजना 2.0 चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.